मी असाच फिरता फिरता बस मध्ये चढलो अक्कलकोटला जाणारी बस होती माझ्या पुढ्यात एक माणूस येऊन बसलेला होता कंडक्टर आला म्हणलं द्या अक्कलकोटला एक अक्कलकोट द्या पुढे बसलेला जो माणूस होता त्याला तिकीट तुम्हाला ना पैसे नाहीत माझ्याकडे शिवी घालू लागला त्याला म्हाताऱ्या अक्कल आहे का तुला तुम्हाला ना नाही बाबा माझ्याकडे पैसे मी घर सोडून आलोय माझं माझ्याकडे पैसे नाहीत ना म्हणलं एक मिनिट काय तिकीट आहे शिव्या का घालतात त्या म्हातारा हे घ्या तिकीटाचे पैसे मी त्यांच्या शेजारी बसलो म्हटलं काय झालं काका काय नाही म्हणलं मी माझ्या मुलांनी मला आज शिव्या घातल्या त्यांना लहानाचं मोठं केलं आणि अपमान केला म्हटलं मग घर कोणी सोडतं का तुम्ही बनवलेलं घर म्हटलं पण घरी बायको असेल बायकोने त्यांची बाजू घेतली निघालो घरून म्हटलं आता काय करणं काय नाही अक्कलकोटला जाणार स्वामींची सेवा करणार म्हटलं बरं म्हटलं पण नाराज नका म्हटलं नाही नाराज मी याच्यावर नाही झालो की मुलांनी शिव्या घातल्या नाराज मी याच्यावर आहे बाळा मी आधीच जायला पाहिजे होता अक्कलकोटला म्हणलं हे काही खरं नाही मुलं बाळ बायको बिको काही खरं नाही मला वाईट वाटलं मी त्यानंतर बस थांबली अक्कलकोटला लोक उतरली मी उतरलो मी उतरलो म्हणलं आपण आजोबाला पैसे द्यायचे राहिले आपल्याला थोडे पैसे त्याला खर्चाला दिले पाहिजे होते असं म्हणून मी थांबलो आजोबा येतील आजोबा नाही आले त्या बसमधन नाही उतरले मी अख्ख्या अक्कलकोट मध्ये शोधलो ते मला नाही सापडले मला माहित नाही तो कोण माणूस होता परंतु तो काहीतरी देऊन गेला बाबा मला त्यामुळे एक कानाला खडा लावला की सगळं करायचं ते आवड नाही रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा पाय आपला मोकळा असला पाहिजे गुंता पण इतकं नाही की कोणीतरी पाया चोडून गेल असं मला वाटतं अशा वेळेला समजा समोरच्या जीव लावलेला असेल तर हो पण मग त्याचा पाया धरायचाही नाही पाय धरू द्यायचा नाही पाय धरायचा नाही